सैफ अली खान याच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीनं शाहरुख खान याच्या घराची देखील रेकी केल्याची माहिती आता समोर येते. आरोपीनं मन्नत बंगल्याची देखील रेकी केल्याचं समोर आलेलं आहे. बॉलिवूडच्या नवाब नंतर किंग खान देखील निशाण्यावरती होता. जानेवारीला पोलिसांनी मन्नत बंगल्यावरती जाऊन तपास केलेला आहे. मोठी आणि महत्त्वाची अपडेट शाहरुख खान यांच्या संदर्भातील आरोपीनं मन्नत बंगल्याची देखील रेकी केलेली होती. रेकी केल्याचं उघड आलेलं आहे. पोलीस पोलीस यांचा तपास या सगळ्याबाबत सुरू आहे आणि बॉलिवूडच्या नवाबनंतर किंग खान देखील निशाण्यावरती होता. जानेवारीला पोलिसांनी मन्नत बंगल्यावरती जाऊन या सगळ्याबाबतचा तपास केलेला होता. तर सैफ अली खान यांच्या हल्ल्यानंतर आता शाहरुख खान यांच्या घरी देखील याआधी आरोपीनं रेकी केलेली होती. त्याबाबतचा मुंबई पोलिसांनी तपास देखील केलेला होता. सैफवरती हल्ला करणाऱ्या आरोपीनं शाहरुखच्या घराची देखील रेकी केल्याचं आता समोर आलेलं आहे. आरोपीनं मन्नत बंगल्याची रेकी केल्याचं उघड झालंय. बॉलिवूडच्या नवाबनंतर किंग खान देखील निशाण्यावरती होता. जानेवारीला पोलिसांनी मन्नत बंगल्याबाहेर जाऊन या सगळ्याबाबतचा तपास केल्याची माहिती समोर येते आहे. सैफ अली खान यांच्यावरती काल मध्यरात्री हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर पोलिसांची दहा पथकं ही तैनात करण्यात आलेली होती. संशयित आरोपी जो सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे त्या संशयित आरोपीला पोलिसांनी पकडलेलं आहे. वांद्रे पोलीस स्थानकामध्ये त्याला आणलेलं आहे आणि आता चौकशी सुरू आहे. नेमके ह्या हल्ल्यामागे मुख्य सूत्रधार कोण आहे, किती साथीदार ह्या संशयित आरोपीचे त्याच्यासोबत होते आणि नेमकं ह्या हल्ल्यामागचा उद्देश काय आहे, जरी चोरी असेल तर मग एवढा मोठा प्राणघातक हल्ला का करण्यात आला, याबाबतची देखील चौकशी आता मुंबई पोलीस करत आहेत. तेहतीस तासानंतर मुंबई पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे. कालपासून ह्या संपूर्ण हल्ल्याप्रकरणी तपासाला वेग आलेला होता. चौकशी सुरू होती, सीसीटीव्ही तपासले जात होते आणि सगळं तपास झाल्यानंतर अखेर तेहतीस तासानंतर मुंबई पोलिसांना संशयित आरोपीला पकडण्यात यश आलेलं आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि वांद्रेमधल्या पोलीस स्टेशनला त्याला आणलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वी ह्या संशयित आरोपीला पोलिसांनी आणलेलं आहे. पोलिसांच्या टीम ह्या ठिकाणी आता आलेल्या आहेत आणि या हल्ल्यामागे नेमकं काय उद्देश होता, चोरी आहे हा एवढाच उद्देश होता की मग यामागे त्याचं साथीदार कोण आहे, या सगळ्याबाबतची चौकशी सध्या सुरू होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या आधी त्याने शाहरुख खान याच्या घराची देखील रेकी केल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे नवाब नंतर शाहरुख खान याच्यावरती देखील पुढचा टार्गेट हा शाहरुख खान होता की काय असा प्रश्न देखील आता उपस्थित करण्यात आलेला आहे. या हल्ला प्रकरणानंतर अनेक सरकारवरती आरोप उप उपस्थित करण्यात आलेले आहेत. कायदा सुव्यवस्था आहे की नाही याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी मुंबईमधून जोडले गेलेले आहेत. मनोज, महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे आता ह्या संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. चौकशी समोर ह्या सगळ्याबाबत प्रश्न उपस्थित केले जातील. मात्र महत्त्वाचं म्हणजे सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीनं शाहरुखच्या मन्नतच्या घराची देखील रेकी केल्याचं समोर येत आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर मुंबई पोलिसांना यश आलेलं आहे. मुंबई पोलिसांनी संशयित आरोपीला पकडलेला आहे. आपण बघितलं तर काल एका चोराकडून सैफ अली खानच्या घरावरती चोरी करण्यात आली आणि त्याच वेळी आपण बघितलं त्या चोराला पकड पकडण्यात सैफ अली खान यांनी धडपड देखील केली, पण त्या चोराने सैफ अली खान वरती सहा चाकूने वार केले आणि त्यामध्ये आपण बघितलं तर त्यानंतर तो आरोपी पळून गेला. पण त्यानंतर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलिसांचे पथक म्हणजे वीस पेक्षा अधिक पथक हे चोराच्या चोराला पकडण्यासाठी मागे लागले आणि त्यानंतर आपण बघितलं तर आज कुठेतरी त्या पोलिसांना त्या संशयित व्यक्तीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. पण ती संशयित व्यक्ती तोच कालचा चोर आहे का? कारण की हा जो व्यक्ती संशयित व्यक्ती पकडला तो हुबेहूब कालच्या जो शिडी उतरताना जो व्हिडिओ मिळालेला आहे त्याच्यासारखा दिसणारा हा व्यक्ती आहे, त्यामुळे तोच आहे का याचा पूर्ण आता तपास आता मुंबई पोलिसांकडनं आपण बघितलं वांद्रे वांद्रे येथील पोलीस स्टेशनमध्ये करण्यात येत आहे. याच ठिकाणी आपण बघितलं त्या संशयित चोराला ठेवण्यात आलेला आहे. आपण बघितलं पहिला त्याला तीन नंबर रूममध्ये ठेवण्यात आलेलं होतं, पण आता त्यानंतर त्याला बाजूच्याच एक नंबर रूममध्ये हे नेण्यात आलेलं आहे आणि तिकडे त्याची चौकशी सुरू अशी माहिती मिळत आहे. पण आपण बघितलं हा हुबेहूब व्यक्ती आहे तो त्या कालच्या जो सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा व्यक्ती चोरासारखाच दिसत आहे आणि आता पोलिसांकडे याचा तपास सुरू आहे. पोलिसांचा पूर्णपूर्ण तपास करत आहे आणि आपण बघितलं यांनी अगोदर नवा किती दिवस याची या सैफ अली खानच्या घराची रेकी केली होती याचा पूर्णपणे तपास केला जाईल आणि सैफ अली खानच्या घरानंतर त्यांनी शाहरुख खानच्या घराची देखील रेकी केली होती अशी माहिती मिळते. आणि शाहरुख खानच्या घरानंतर अजून किती जणांच्या घराची त्यांनी रेकी केली होती हे अद्याप माहिती पोलिसांना माहिती मिळाली नाही. पण आपण पोलिसांकडे त्याच्याकडे पूर्ण चौकशी करत आहेत आणि आपण बघितलं वांद्रे परिसर हा उच्च उच्च नागरिक या ठिकाणी राहतात, उच्च वर्गीय नागरिक या ठिकाणी राहतात आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सेलिब्रिटी देखील राहत असतात आणि त्याच आपण बघितलं त्याचाच फायदा घेऊन त्या चोरांनी काल काल मध्यरात्री तीन वाजता सैफ अली खानच्या घरी चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये आपण बघितलं सैफ अली खान आणि त्याच्यामध्ये झटापट झाली आणि त्याच्या चोराकडे त्याच्यावरती सहा वार करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये दोन वार हे गंभीर <coughs> गंभीर होते आणि त्यावरती आता सैफ अली खानवरती सर्जरी देखील झालेली आहे त्या घावावरती. पण आता सैफ अली खान याची प्रकृती पूर्णपणे स्थिर आहे असं डॉक्टरांकडून पूर्णपणे म्हणण्यात आलेलं आहे आणि आज देखील कुठेतरी सैफ अली खानना I C U मधून डिस्चार्ज देऊन आपण बघितलं वॉर्डमध्ये नेण्यात येईल अशी देखील माहिती मिळत आहे. पण आपण बघितलं आज पूर्णपणे यश आहे ते मुंबई पोलिसांना आलेलं आहे. मुंबई पोलिसांनी या संशयित आरोपीला पकडलेला आहे आणि त्याला वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. आपल्याबरोबर आमचे दुसरे प्रतिनिधी देखील आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. अनिल चावरे, आपण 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 बघितलं तर आज संशयित आरोपीला पकडण्यात आलेला आहे. पोलीस यांना यश आलेलं आहे कारण की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा तुकडा या त्या चोराच्या मागे होत्या, वीस पेक्षा अधिक. त्यामध्ये सीबीआय देखील त्या चोराचा तपास करत होती आणि कुठेतरी यश हा मुंबई पोलिसांना आलेला आहे.
खरं तर मनोज, पाहायचं झालंच तर सैफ अली खानच्या घरा घरामध्ये जो आरोपी आहे बाराव्या मजल्यावर चक्क तो पोहोचला कसा? महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे घरामध्ये नोकर असतील, तीन नोकरांना पोलिसांनी अटक केली होती. आता त्यांचा आता नोकरांचा तपास मनोज आता सुरू आहे. अद्याप महत्त्वाचं म्हणजेच की ह्याच चोराने मन्नत जो आहे शाहरुख खानचा बंगला, त्या मन्नत बंगल्याची सुद्धा रेकी केलेली आता पोलीस तपासामध्ये समोर आलेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हा संशयित आरोपी नेमका चोर नसून हा एक हा कटकारस्थान करण्यासाठी आलेला निष्पन्न होतं आहे. याचं कारण म्हणजेच की सैफ अली खानच्या घरामध्ये जी मोलकरीण आहे तिच्या जबाबामध्ये असा नोंद आलेला आहे की तो घरामध्ये घुसल्यानंतर त्याने चक्क एक कोटीची मागणी केली व ते नाकारल्यामुळे त्याने त्या महिलेवर हल्ला केला. त्यानंतर सैफ अली खान हा वरच्या मजल्यावर होता, तो खालती आल्यानंतर त्याने सैफ अली खानला मारण्यास सुरुवात केली व सहा वार केले. सहा वारामध्ये आपण पाहू शकतो दोन वार हे अतिशय गंभीर आहेत. दोन वार गंभीर म्हणजेच एक मानेवर जो आहे तो अतिशय खोल वार आहे आणि जो पाठीवर आहे तो सुद्धा खोल वार आहे. त्याच्यावर चक्क काल तीन तास ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर आज सैफ अली खानची जी प्रकृती स्थिर झालेली आपल्याला पाहायला मिळते. मनोज,
आपण अनिल बघितलं तर काल पोलिसांकडनं अशी माहिती मिळत होती की हा व्यक्ती आहे तो प्रभादेवीमध्ये त्याचं ट्रेस करण्यात आलेला होता, हा प्रभादेवीमध्ये एरियामध्ये फिरत होता अशी देखील पोलिसांकडनं माहिती मिळत होती आणि आज सकाळी तो विरार साईडला गेल्याची माहिती पोलिसांकडनं मिळते. त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर मनोज, जर त्याच्याकडे मोबाईल जर सापडला असता, पोलिसांना जर मोबाईल सापडला असता त्याला कालच्या काल ट्रेसिंग करून त्याला ट्रॅक करून अटक झाली असती. मात्र हा जो संशयित आरोपी आहे याला चक्क विरारवरून त्याचं लोकेशन पोलिसांकडून सूत्रांकडून अशी माहिती मिळत होती की तो मुंबई प्रभादेवी परिसरामध्ये आहे. जर प्र प्रभादेवी परिसरामध्ये असता तर पोलिसांनी त्याला कालच तात्काळ अटक केली असती. मात्र जो आरोपी आणला आहे विरारवरून तो संशयित आरोपी आहे, त्याचा पुढील तपास सुरू आहे. मात्र नेमका तोच आरोपी आहे की आणखीन ह्या आरोपी ह्या जो संशयित आरोपीच्याकडून दुसरं काही निष्पन्न होतं का? आपण पाहू शकतो जे सैफ अली खानच्या घरामध्ये जे नोकर होते त्यांच्याकडून अद्याप अजून काही माहिती समोर आलेली नाही. आता त्यांची सुद्धा कसून चौकशी सुरू आहे. आता नेमकी काय माहिती समोर येते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. मनोज,
पण अनिल, आपण या ठिकाणी बघितलं तर काल त्यांच्या सैफ अली खान यांच्या तीन कर्मचाऱ्यांना देखील ताब्यात घेतलं, त्यांची देखील चौकशी केली आणि आज संशयित आरोपी आज भेटलेला आहे आणि त्याची देखील पूर्णपणे चौकशी करण्यात. पण या मागचं उद्दिष्ट म्हणजे हा एकटाच होता की याच्या मागे अजून कोणी कोण याचा वाली होता?
खरं तर मनोज आता हाच जो तपास आहे पोलीस याच्याकडे जातीने लक्ष घालून करतात. कारण हा याचं कारण म्हणजेच की आपण पाहू शकतो याच परिसरामध्ये जो अभिनेता सलमान खान आहे, बाबा सिद्दीकीवर गोळीबार करून बाबा सिद्दीकींना ठार करण्यात आलं. चक्क सलमान खानच्या घरावर सुद्धा गोळीबार झालाय. त्यानंतर सलमान खाननी जे बुलेट प्रूफ आहे त्यांच्या खिडकीला काचा बसवून घेतला. मात्र आपण पाहू शकतो शाहरुख खान असतील या घर शाहरुख खानच्या घराची सुद्धा रेकी केलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र आपण पाहू शकतो सैफ अली खान आहे याच्या तर चक्क बाराव्या मजल्यावर हा आरोपी पोहोचला कसा, नेमका यांनी काय शक्कल लढावी असेल, ज्या अग्निशमन पायऱ्या आहेत त्याचा यांनी वापर केला, त्या पायऱ्यांचा वापर केलेला आहे. या पायऱ्यांनी तो वरती गेलेला आहे जिन्यानी आणि चक्क जे सैफ अली खानच्या घराला ॲक्सेस जे कार्ड आहे त्या ॲक्सेस कार्ड नेमका ह्याच्याकडे आला कसा आणि ह्याने घरामध्ये प्रवेश केला कसा हे आता पाहणं गरजेचं ठरणार.
पण अनिल, एक या ठिकाणी एक प्रश्न देखील उद्भवला जात आहे की सैफ अली खान याच्या घराकडे एकही सीसीटीव्ही नाही असं, पण हा जो आरोपी त्याचा जो फुटेज समोर आलाय तो सहाव्या मजल्यावरून सीसीटीव्ही मध्ये
मनोज, जो C C T V footage आहे, जो सहाव्या मजल्यावर एका जो तेथील रहिवासी आहे त्या रहिवाशांच्या घरामध्ये हा सी सी टी व्ही घराच्या बाहेर C C T V footage लावलेला होता. त्याच सी सी टी व्ही फुटेजमध्ये हा जो आरोपी कैद झालेला आहे. त्यानंतर कुठेतरी आरोपीचा चेहरा जो व्हायरल झाला, जो फोटो व्हायरल झाल्यानंतर आता चेहरा जो आरोपी संशयित आणलेला आहे त्याचा चेहरा आणि याचा चेहरा जवळजवळ एकच आहे असा पोलिसांच्या सूत्रांकडून कळालं जाते. मात्र नेमका हा आरोपी हाच आहे का आता हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर अनिल यांनी पण प्रश्न एक उद्भवला होतो समोर, तो म्हणजे हा व्यक्ती बाराव्या मजल्यापर्यंत कसा पोहोचला, पण आता हा संशयित व्यक्ती तोच कालचा चोर आहे का हे पहिला पोलिसांकडून पुन्हा याचा तपास केला जाणार आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर पोलीस पुढच्या तपासाला सुरुवात.
अगदी अगदी अनेक प्रश्न आहेत मनोज, आणि संशयित आरोपीला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्याची चौकशी सुरू आहे आणि ह्या चौकशीनंतर जे पोलिसांच्या मनामध्ये प्रश्न आहेत ते अर्थात या संशयित आरोपीला विचारले जातील आणि त्यानंतर सविस्तर खुलासा होणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर सैफवरील हल्ल्याप्रकरणी एक जण ताब्यात घेण्यात आलेला आहे. बातमी या संदर्भातील सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर सैफवरील हल्ला प्रकरणी एक जण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सैफच्या घरामधून पोलिसांनी तलवार ताब्यात घेतली आहे. जुनी वडिलोपार्जित तलवार आहे ती पोलिसांनी आता सैफच्या घरामधून ताब्यात घेतलेली आहे. सैफ आणि करीनाचा जबाब नोंदवला जाणार असल्याची शक्यता आहे. ब्लेडचा जो तुकडा आहे तो पुरावा म्हणून ताब्यात घेतला जातोय. सैफच्या पाठीमागून डॉक्टरांनी हा तुकडा काढलेला होता आणि तो तुकडा आता पुरावा म्हणून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सैफ अली खान यांच्यावर हल्ला झाल्यानंतर एक जो संशयित आरोपी आहे तो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. करीनाचा आणि सैफचा देखील जबाब हा नोंदवला जाण्याची शक्यता आहे. ब्लेडचा तुकडा आहे तो पुरावा म्हणून ताब्यात घेतलेला आहे. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेतील चढाओढीचा फटका बसतोय. तपासाला वांद्रे पोलीस सगळी माहिती देत नसल्याचा गुन्हे शाखेतील सूत्रांनी हा दावा केलेला आहे. मध्यरात्री झालेल्या हल्ल्याची खबर गुन्हे शाखेला तब्बल पाच तासांनी मिळालेली आहे. गुन्ह्याशी निगडीत सीसीटीव्ही फुटेज आणि डीव्हीआर हे देखील आहेत, पोलीस ठाण्याच्या ताब्यामध्ये आहेत. पोलीस आणि गुन्हे शाखेतील श्रेयवाद आरोपीच्या पथ्यावर पडते की काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. तर तब्बल पाच तासांनी ही माहिती मिळालेली आहे. गुन्ह्याशी निगडीत सीसीटीव्ही फुटेज हे देखील पोलिसांना मिळालेले आहेत. मात्र महत्त्वाचं ह्या सगळ्या प्रकरणी आता मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेतील चढाओढीचा फटका बसतोय. तपासाला वांद्रे पोलीस सगळी माहिती देत नसल्याचा गुन्हे शाखेतील सूत्रांनी हा दावा केलेला आहे. मध्यरात्री झालेल्या हल्ल्याची खबर गुन्हे शाखेला तब्बल पाच तासांनी मिळाली आणि त्यानंतर सूत्र ही हललेली आहेत. मात्र ह्या सगळ्या तपासामध्ये नेमका उशीर कुठे होतोय हा प्रश्न आहे. दरम्यान मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेतील चढाओढीचा ह्या संपूर्ण तपासाला फटका बसलाय. तर तपासाला वांद्रे पोलीस सगळी माहिती देत नसल्याचा गुन्हे शाखेतील सूत्रांचा दावा आहे.